नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईमध्ये सध्या पोलीस संरक्षण आपल्याला मिळतंय का? तर नाही. कारण आता सध्या पाहायला गेलं तर पोलीसवाले सुद्धा आपल्याला कुठंतरी डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या ज्या गाड्या आहेत कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. इथं लक्षात ठेवा, मुंबई कुठल्याही एका व्यक्तीची नाहीये, कुठल्याही प्रकारची जहागिरी तुमची नाहीये. हे काय मुघल सम्राट नाहीये. तुम्ही इंग्लंड इंग्लंडमध्ये जसे इंग्रज होते आपल्या राज्य केलं तसं तुम्ही आहेत का? आमच्यावर तुम्ही राज्य करणार आहात का? आम्हाला मुंबईमध्ये येऊन फिरण्याचा अधिकार आहे. आम्ही मुंबईमध्ये जाऊ शकतो, आम्ही मुंबईमध्ये बसू शकतो, आम्ही मुंबईत नाचू शकतो. याचा अर्थ काय झाला? जर तुम्ही आम्हाला चांगल्या सरळ मार्गाने आरक्षणाचा लाभ देणार नसाल, मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडवणार नसाल, तर कुठंतरी हा व्यक्ती वाकड्यामध्ये जायला तुम्ही भाग पाडू नका. म्हणून ध्यानात ठेवा, सध्या मराठा बांधवांनी सुद्धा कायदा व सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आणि मनोज जरांगे पाटलांना सुद्धा कायदा व सुव्यवस्था बिघडल्यामुळे त्रास होईल एवढा कुठेतरी मराठा समाजातील व्यक्तींनी ध्यानात ठेवा. म्हणून कुठेही कुठल्याही व्यक्तीला त्रास होणार नाही याची प्रत्येकाने दखल घ्यावी. कारण आता पाहायला गेलं तर हा जो व्हिडिओ बनवण्यासाठी मला कुठंतरी मुंबईच्या बाहेर वीस पंचवीस किलोमीटर यावं लागलं. कारण आता पाहायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीने ध्यानात ठेवा, आता सध्या मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाला सुरुवात केली आहे, सहा वाजेपर्यंत त्यांनी टाइम दिलाय. राज्य सरकार जर मुंबईत येऊन दखल घेणार नसेल तर याच्याही पलीकडे कुठंतरी दुसऱ्या उपाययोजना कराव्या लागतील. पण राज्य सरकार जर स्वतःच्या गुर्मीमध्ये स्वतःच्या कुठंतरी मनमानी कारभारामध्ये जगत असाल आणि कुठंतरी मराठा समाजावर कानाडोळा करत असाल तर मराठा समाज सुद्धा साहेब तुम्हाला विसरणार नाही. आणि साहेबांची एवढी मोठी ख्याती आहे, मुख्यमंत्री महोदय साहेब तुमची मोठी ख्याती आहे, प्रत्येक गावामध्ये तुमचं नाव आहे, पण तुमचं नाव चांगल्या प्रकारे शाबूत ठेवायचंय, तुमच्या डोक्यावर गुलाल उधळायचा आहे. तर कुठंतरी मागासले पण सिद्ध झाल्यानंतर सुद्धा मराठा समाजाला तुम्ही आरक्षणाचा लाभ देणार नसाल तर कुठंतरी तुमचं नाव खराब होईल, याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. कारण साहेब तुम्ही चांगल्या प्रकारे काम करत आहात, जनतेला सुद्धा माहिती आहे, जनता सुद्धा तुम्हाला त्रास देणार नाहीये. पण तुम्ही जनतेच्या मनातल्या भावना ओळखून जनतेच्या मागण्या पूर्ण करणार नसाल आणि जरांगे पाटलांना तुम्ही त्रास देण्याचं ठरवलं असाल तर हा समाज एवढ्या ताकदीनं एवढ्या ताकदीनं तुमचा विरोध करेल की इथून पुढे कुठलाही राजकीय व्यक्ती अशा मागण्यांना पाठिंबा नकारण्याच्या वेळेस चारदा विचार कराल. पण लक्षात ठेवा, आजच्या आज तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत महत्वाचा निर्णय द्या आणि कुठंतरी स्वतःच्या अंगावर विजयाचा गुलाल उधळून घ्या. कारण आम्ही तेवढ्याच ताकदीनं तुमच्या अंगावर गुलाल उधळू शकतो आणि तेवढ्याच ताकदीनं तुमचं नाव सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात गाजवू शकतो. म्हणून जरांगे पाटलांच्या मागणीला पूर्णतः तुम्ही मान्यता द्या आणि कायद्याच्या चौकटीमध्ये जे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय त्या सगळे सोयऱ्याच्या मागणीला, अध्यादेशाला अंमलबजावणीच्या स्वरूपामध्ये निर्णय द्या, हेच मागणी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत करायची आहे. आणि मराठा समाजा बांधवांना एक विनंती आहे की कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही, मुंबईमध्ये कुठल्याही व्यक्तीला त्रास होणार नाही, आपण कुठल्याही प्रकारचा असं वर्तणूक करू नये, कारण मराठा समाज अशा प्रकारचा कारस्थान करूच शकत नाही. पण काही बांडगुळं मध्ये शिरून हा लढा संपवण्याचा प्रयत्न करतात, म्हणून अशा बांडगुळांपासून आपण जरासं लांबच राहिलं पाहिजे. आणि आमचे बांडगुळं येऊन आपल्याला डिवचण्याचा प्रयत्न करतील, पण आपण शांततेने आणि संयमाने हा मनोज जरांगे पाटलांचा लढा यशाच्या मार्गावर पोहोचणार, एवढं तुम्ही सगळ्यांनी ध्यानात ठेवा.